तो कोल्हापूरमध्ये गेल्या दोन दिवसांपासून पावसाची उघडझाप सुरू आहे आणि त्यामुळे कोल्हापूरकरांना थोडासा दिलासाच मिळालाय. पंचगंगा नदीच्या पाणी पातळीत संथ गतीनं घट व्हायला सुरुवात झाली आहे. सध्या नदी ही धोका पातळीवरती आहे. धरणातनं होणाऱ्या पाणी विसर्गाचं प्रमाण देखील कमी झालंय, त्यामुळे सध्या तरी परिस्थिती जैसे थे आहे. जिल्ह्यातील राज्य, प्रमुख जिल्हा, इतर जिल्हा आणि ग्रामीण असे ऐंशी मार्ग हे अद्याप पाण्याखालीच आहेत, त्यामुळे वाहतूक मात्र विस्कळीत झालेली आहेच आहे. तळ कोकणाला जोडणारा कोल्हापूर गगनबावडा हा मार्ग हा सुद्धा पाणी कमी झाल्यानंतर खुला करण्यात आलाय. तर कोल्हापूर ते रत्नागिरी हा मार्ग मात्र अजूनही बंद आहे. तर तब्बल ऐंशी मार्ग हे अजूनही पाण्याखालीच आहेत, कारण अर्थातच ज्या पद्धतीनं जोर होता पावसाचा तो जरी कमी झाला असला तरी वाहणाऱ्या पाण्याची गती ही तशीच आहे. पंढरपुरात भीमा अर्थात चंद्रभागेच्या पाणी पातळीत सलग दुसऱ्या दिवशी प्रचंड वाढ झालेली आहे. सध्या पंढरपूरच्या भीमा नदीच्या पाणी पातळीनं धोका पातळी ओलांडली आहे. तर दुसऱ्या दिवशी दोनशे तीस कुटुंबांचं स्थलांतर करण्यात येत आहे. मात्र उजनी धरणातनं येणारा पाण्याचा विसर्ग कमी झाल्यानं पुढील चोवीस तासानंतर पाणी पातळी कमी होण्यास सुरुवात होईल असाही अंदाज आहे. आणि याबाबत भीमा नदीच्या काठावरनं आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी संकेत कुलकर्णी यांनी.
पंढरपूरची भीमा अर्थात चंद्रभागा नदी सलग दुसऱ्या दिवशी मोठ्या प्रमाणावर वाहतीये. पाणी पातळीत मोठी वाढ झालेली दिसते. आज भीमा नदीने धोका पातळी ओलांडली गेलेली आहे. चारशे पंचेचाळीस पॉईंट चाळीस मीटरच्या पुढे भीमा नदी वाहतीये. सध्या एक लाख सत्तर हजाराहून अधिकचा विसर्ग पंढरपूरच्या पात्रात दिसतोय. त्यामुळे साहजिकच चंद्रभागा नदीने रौद्र रूप धारण केलंय. भक्त पुंडलिक मंदिर असेल किंवा इतर मंदिर असतील, नदीवरील असणारे तेरा घाट असतील, हे सर्व काही पाण्याखाली गेलेले आहेत. दुसऱ्या दिवशी शहरातील अडीचशे नागरिकांचे तर ग्रामीण भागातील पंधरा कुटुंबांचे आता स्थलांतर करण्यात आलेले आहे. त्यामुळे एकंदरीत पंढरपूरची पूरस्थिती पाहता ती वरचेवर वाढत आहे. उजनी धरणातून जरी पाण्याचा विसर्ग आता कमी केला असला तरी या विसर्गाचा जो परिणाम आहे, काल सोडलेल्या विसर्गाचा परिणाम हा पुढील चोवीस तास दिसेल आणि यानंतरच पाण्याचा विसर्ग पंढरपुरातून कमी होऊ शकतो असा प्रशासनाचा अंदाज आहे. मात्र काल सोडलेल्या पाण्यामुळे आज शहरातील काही सखल भागात देखील पाणी सुटण्याची, पाणी शिरण्याची शक्यता अधिक वर्तवण्यात येते. त्यामुळे पंढरपूरची पूरस्थिती सलग दुसऱ्या दिवशी गंभीर होताना दिसतेय. व्हिडिओ जर्नलिस्ट राजू मिसाळसह संकेत कुलकर्णी, NDTV Marathi, पंढरपूर.